नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण आदिवासी विकास विभागाअंतर्गत आलेलं वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचं जे सूचनापत्र आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. आदिवासी विकास विभागाअंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली जात आहे, एकूण सतरा पदनामांसाठी सहाशे अकरा पदांसाठीची जी भरती प्रक्रिया राबवली जात आहे, तर त्याच्या परीक्षेचं वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. प्रयोगशाळा सहाय्यक, त्यानंतर प्रोजेक्ट ऑपरेटर, ग्रंथपाल आणि सहाय्यक ग्रंथपाल या पदासाठीची परीक्षेचे सत्र जे आहे ते सत्र एक आणि सत्र दोन अशा सत्रामध्ये जे आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दोन सत्रामध्ये ही परीक्षा जी आहे तर लेखी परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासनाद्वारे ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. ऑनलाईन पद्धतीने जी परीक्षा राबवली जात आहे तर त्याचे प्रवेशपत्र जे आहे ते ऑनलाईन वेबसाईटवर उपलब्ध झाले आहे. Tribal tribal dot Maharashtra dot government dot in या लिंकवर तुम्हाला जाऊन ते ॲडमिट कार्ड जे आहे ते उपलब्ध करता येणार आहे. तर तुमचे ॲ ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी जो रजिस्ट्रेशन नंबर आणि तुमचं जे पासवर्ड आहे तो टाईप करायचा आहे आणि त्यानंतर कॅपचा टाकून तुम्हाला खाली जी वेबसाईट देण्यात येईल त्याच्यावर जाऊन तुम्हाला तुमचा ॲडमिट कार्ड डाउनलोड करता येणार. तर आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासनाद्वारे जी भरती प्रक्रिया राबवली जात आहे सहाशे अकरा पदांसाठीची, त्या परीक्षेचं हे वेळापत्रक आहे. तर त्याच्या संदर्भातलं वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेलं हे प्रसिद्धीपत्रक होतं. धन्यवाद.